नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण फ्लावरची कुरकुरीत तेवढीच चवीला छानच लागणारी रेसिपी बनवणार आहोत. यासाठी 500 ग्राम फ्लावर मी अशा आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. फ्लावर कट करताना जरा मोठ्या आकारामध्येच कट करायचा. आता गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाले की यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. एक छोटा चमचा हळदी आपल्याला याच पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. जो फ्लावर आपण मोठ्या आकारामध्ये कट करून ठेवलेला आहे तो संपूर्ण फ्लावर आपल्याला या कढईतील पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा फ्लावर आपल्याला या पाण्यामध्ये शिजवण्यासाठी न घालता फ्लावर फक्त स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. यासाठी आपण मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये हा फ्लावर उकळी येईपर्यंत ठेवून द्यायचा आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता फ्लावर आपला छान असा स्वच्छ दिसायला सुरुवात झालेली आहे. एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि आता गॅस बंद करूया आणि हा फ्लावर पाण्यातून बाजूला काढून घेऊयात. आपण हा फ्लावर इथे अजिबात शिजवून घेतलेला नाहीये, फक्त आपण पाण्याला उकळी यायची वाट पाहिलेली आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की लगेच गॅस बंद करायचा आणि धुईला टाकलेला फ्लावर आहे तो बाजूला काढून घ्यायचा. सगळा फ्लावर मी ताटामध्ये बाजूला काढून घेतलेला आहे. हळद घातल्यामुळे या फ्लावरला रंग खूप छान आलाय आणि फ्लावरही आपला स्वच्छ असा धुतला गेलेला आहे. आता हा फ्लावर थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता आपण यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा धने, अर्धा चमचा मिरे घालून घ्यायचे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे, 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत, 2 चमचे कस्तुरी मेथी घालायची, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं किंवा लाल मिरच्या असतील सुकलेल्या त्या घातल्या तरीही चालतील. 1 छोटा चमचा हळद घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूया आणि 3 लवंगा घेतलेल्या आहेत. या 3 लवंगा आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हा संपूर्ण मसाला मिक्सर बंद चालू बंद चालू करून रवाळ असा वाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला या मसाल्याची पावडर नाही बनवायचे, रवाळ असा हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे आपला मसाला तयार झालेला आहे. तयार झालेला मसाला आपण बाजूला ठेवून देऊयात. जो फ्लावर आपण बाजूला ठेवला होता तो फ्लावर घेऊयात. तुम्ही पाहू शकता फ्लावर मी संपूर्णपणे कोरडा करून घेतलेला आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी फ्लावर कोरडा करणे अगदी गरजेचं आहे, नाहीतर ही रेसिपी अजिबात कुरकुरीत तयार होणार नाही. आता यामध्ये जो आपण पावडर मसाला बनवलेला आहे तो संपूर्ण मसाला यामध्ये घालून घ्यायचा.
जवळजवळ 2 मोठ्या आकाराचे चमचे आणि अर्धा चमचा म्हणजे 2.5 चमचे हा मसाला तयार झालेला आहे. सगळा मसाला मी यामध्ये घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतलेला आहे, तो आपण किसणीने किसून यामध्ये घालून घ्यायचा. तुम्ही आल्याची पेस्ट वापरली तरीही चालेल. आता यामध्ये 2 गड्डी लसूण ओबडधोबड चेचून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. या जागेवर तुम्ही आलं लसूण याची तयार पेस्ट असते ती घातली तरीही चालेल. मी या रेसिपीला फ्लेवर छान येण्यासाठी लसूण आणि आलं ओबडधोबड चेचून म्हणजेच किसून घालून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण मसाला आपल्याला या फ्लावरला एकसारखे लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहेत. संपूर्ण मसाला या फ्लावरला एकसारखा लागला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपण यामध्ये 2 मोठ्या आकाराचे चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. पाणी न वापरता हे बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर या फ्लावरच्या प्रत्येक पीसला लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण मसाला याला लावला होता तशाच पद्धतीने तुम्ही पाहू शकता फ्लावरच्या प्रत्येक पीसला हे पीठ मसाला छान असा लागला गेलेला आहे. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. हे पीस आपण लगेच तेलामध्ये तळण्यासाठी घालून घेऊयात. गॅस आपण मध्यम ठेवायचा आणि जेवढे तेलामध्ये हे फ्लावरचे पीस बसत आहेत तेवढे घालून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवून आपल्याला हे पीस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजू खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या. अगदी ह्याला क्रिस्पी रंग आला, कुरकुरीत दिसायला सुरुवात झाली की आपण तेलातून बाजूला काढून घ्यायचे. दिसताना तर खूपच छान असे हे फ्लावरचे मंचुरियन तयार होतात. आता आपण तेलातून बाजूला काढून घेऊयात आणि राहिलेले जे फ्लावरचे मंचुरियन आहेत ते आपण अशाच पद्धतीने तळून घ्यायचे. आता आपण हे मंचुरियन एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. अगदी कुरकुरीत असे हे फ्लावरचे मंचुरियन खाण्यासाठी तयार झालेले आहेत. दिसताना जेवढे छान दिसत आहेत त्यापेक्षाही चवीला खूपच छान लागणारे, चवीला अप्रतिम असे लागणारे हे फ्लावरचे कुरकुरीत मंचुरियन खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.